सो काय आहे तिकळी सिरियल आणि काय कथानक आहे, तुमचा रोल काय आहे त्या संदर्भात?
तिकळी ही एक तिकळी म्हणजे काय आधी सांगतो. तिकळी म्हणजे तीन मुलांनंतर जन्माला येणारी मुलगी आणि अशी अंधश्रद्धा आहे की तिकळी ही अपशकुनी असते, अशी अंधश्रद्धा आहे काही भागांमध्ये. तर त्या अंधश्रद्धेवर प्रहार करणारी ही सिरियल आहे मनोरंजनाच्या माध्यमातून. हॉरर जॉनरची आहे, पण त्यात सगळा मसाला जो सिरियलला लागतो तो आहे. त्यातून या अंधश्रद्धेवर प्रहार केलाय. बाबाराव खोत मी जे कॅरेक्टर करतोय तो अंधश्रद्धाळू आहे, तो गर्विष्ठ आहे, उद्दाम आहे, मुजोर आहे आणि त्याची एक अशी अंधश्रद्धा आहे की बाबा तिकळी आपल्या घरात नको, कारण आपल्या घराचा सत्यानाश होईल. आणि त्याला जेव्हा कळतं की आपली बायको गोदा ही तिकळी आहे आणि हे आपल्यापासून लपवून ठेवलं होतं, तेव्हा तो गोदाचा छळ करतो, तिला कोंडून ठेवतो शेतातल्या घरात आणि तिचा खून करतो आणि दुसरं लग्न करतो. त्यानंतर ही गोदा भूत बनून इतर तिकळींचं कसं संरक्षण करते आणि ही अंधश्रद्धा दूर व्हावी म्हणून कसे प्रयत्न करते त्याची ही कथा आहे.
अच्छा, तिकळीविषयी तुम्हाला कधी कळलं? म्हणजे जेव्हा स्क्रिप्ट आलं तेव्हा की त्या अगोदरही माहिती?
नाही, मला या सिरियलची ऑफर आली त्यानंतर मला हे कळलं की अशी एक अंधश्रद्धा आहे. आपल्याकडे अगणित अंधश्रद्धा आहे, त्यामुळे बऱ्याच अंधश्रद्धा आपल्याला माहित नसतात. त्यातली एक अंधश्रद्धा होती जी मला माहित नव्हती, ती मला माहिती झाली आणि नंतर मी शोध घेतल्यानंतर मला बऱ्याच जणांनी सांगितलं आहे आमच्या भागात ती आहे अंधश्रद्धा.
अच्छा, हे कॅरेक्टर सिलेक्ट करताना किंवा तुम्ही चूज केलं कशासाठी, काय होतं?
तर मला व्हेरिएशन्स, मला वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करायला आवडतात कायम. म्हणजे पूर्वी मी भूमिका केली नव्हती तशा पद्धतीची भूमिका आता आली तर करायला आवडते. आता याच्यापूर्वी माझी सिरियल आली होती सिंधुताई माझी माई. त्यात सिंधुताईंचे वडील ज्यांनी सिंधुताईंना घडवलं त्या वडिलांचा जो तुकाराम महाराजांचा भक्त असतो, जो माळकरी असतो, सज्जन सरळ मार्गी असतो आणि स्वतःच्या मुलीच्या शिक्षणासाठी तो वाटेल ते करतो. अगदी घरदार विकतो, शेती विकतो, कफल्लक होतो, गोठ्यात राहतो, पण मुलीला शिकवतो आणि तिला सिंधुताई बनवतो. अशा बापाची एक भूमिका केल्यानंतर मी जरा वेगळी भूमिका आता शोधत होतो. ज्यावेळी मला फोन आला त्यावेळी म्हटलं नक्की मला आता सोशिक हळवा बाप अशी भूमिका असणार. तर एकदम मला कळलं की नाही, विलन करतोय. म्हटलं मी लगेच ती भूमिका घेतली की विलन. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की सिरियलमध्ये माझ्या वयाच्या पुरुष कलावंतांना असे रोल ताकदीचे मिळत नाहीत जे मला मिळाले. माझ्या वयाच्या पुरुष कलावंतांना शक्य सिरियल हे माध्यम स्त्रियांचं आहे, हिरोईनच्या भोवती फिरणारी कथा असते कायम सिरियलमध्ये. दुसरी गोष्ट, हिरोईनची सासू ही महत्वाची असते, आई महत्वाची असते, भावजय महत्वाची असते, नणंद महत्वाची असते आणि हिरो महत्वाचा असतो. बाकी माझ्यासारखे पुरुष कलावंत फक्त असे चवीपुरते असतात. म्हणजे तो बायकोच्या ऐकण्यात असतो, सासूच्या ऐकण्यात असतो आणि सुनेला मदत करू शकत नाही असा तो असतो आपला हा. तर मला तशा भूमिका नाही मिळाल्या, मला खूप वेगळ्या भूमिका मिळाल्या ज्या प्रॉमिनंट कॅरेक्टर त्या सिरियलमधलं, त्या कथानकातलं अतिशय महत्वाचा भाग असलेलं माझ्या नवऱ्याची बायकोमधला तो शिरीष दादा असेल, बहिणीच्या पाठीशी उभा राहणारा, मुलगी झाली मधला तो पहिला एक बाप जो मुलीचा तिरस्कार करतो आणि नंतर मुलीला स्वीकारतो आणि मुलीवर जीवापाड प्रेम करणारा बाप, सिंधुताई मधला जो रिअल लाईफ कॅरेक्टर मी जे केलं ते, आणि हा विलन, अशा खूप वेगवेगळ्या भूमिका मला करायला मिळाल्या. तर ते मला खूप छान वाटतं आणि सिरियलमध्ये आपल्याला आपल्या वयाच्या पुरुष कलावंतांना अशा भूमिका मिळतात.
तुमचं स्वतःचा एक फॉलोअर्स आहेत, तर या सगळ्यांना काय सांगाल तुम्ही सिरियलच्या अंधश्रद्धेच्या विरोधात?
हा, ही सिरियल अंधश्रद्धेच्या विरोधातच आहे, पण मनोरंजन करणारी आहे. मी सगळ्या फॉलोअर्सना सांगेन, नक्की बघा तुम्ही. माझ्या सगळ्या सिरियल ते बघतातच, माझं जे काही असेल ते ते आवर्जून बघतात, आवडीने बघतात. तशी ही सिरियल ते बघतच असणार आहेत आणि बघत राहणार आहेत.
Thank you.